बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित कथा निराकरण. लग्न झालं की साऱ्या शंका फिटतील, सगळ्याचं निराकरण होईल, मंदाची सावत्राई आवर्जून हसत म्हणाली. मंदाला घबराटून सोडत ती म्हणाली, नवरा म्हणजे न वरा असा माणूस, हवं तेव्हा ओरबाडून त्याच्या हक्काचं सुख मिळवणारा, आपलं असं जे जे आपल्याला वाटतं ते ते लुबाडणारा चोर, दरोडेखोर. ती तिची बावऱ्या मंदाला घाबरवण्याची आता अंधुक संधी होती. म्हणजे काय काय करतो तो? अगं वाटेल ती मस्ती. मंदा घाबरून गेली. जगाशी तिचा संपर्क सावत्रपणाने येऊ दिला नव्हता. आता नवरा आणि ती आनंदी राहणार होती. पंचेचाळीसव्या वर्षी सुख अचानक गवसले होते. सावत्र मुलगी लग्न होऊन दुसऱ्याच्या घरी एकदाशी चालली होती. आता तिचंच राज्य. नवरा कमी शिकलेला, मंदा बी ए, मुलगा बारावी नापास, शेतकरी, आडगावी राहणारा, पाडगावी कष्ट करणारा, नाव मात्र मनोहर, नाजूक चनीचा. मंदाची पंचायत झाली. हो म्हणावे तर हा नाजूक निही वडाचे झाड, न म्हणावे तर होकार कष्टाने मिळवलेले एकुलते स्थळ हातचे गेले असते आणि ती परत सावत्रपणाच्या कचाटात सापडली असती. म्हणून मग हो म्हणाली. मंदाचे न होते एकदाचे ठरले. मनोहर कष्टकरी होता. राकट जागी काम होते. वेलीवर एखादे जड बुंध्याचे झाड पडावे तर गुंपून घ्यावे अशी स्थिती होती. मंदा बिचारी लग्न करून सासरी आली. मनोहरची ती पहिली रात्र आलीच. ती थांबणार थोडीच होती. वेळा कधी चुकत नाहीत, जे होईल ते असा विचार करीत मंदाने मनोहरच्या खोलीत प्रवेश केला. नवरा जे करेल ते सोसायची तयारी ठेवीत. मैत्रिणींचा अनुभव चांगला नव्हता. तो फुलाला चुरगाळावे असे शरीर वापरणारा दुष्ट माणूस असं सांगायच्याने गोड गोड हसायचा. त्यांची गंमत कधी मंदाला कळलीच नाही. रात्री तांब्या थडथडवत ती खोलीत शिरली. मला ना तुमची खूप भीती वाटते, तिनं सांगून टाकलं. माणूसच आहे मी, भीती कसली? मला तुम्ही चुरगळाल अशी, ती थरथरत म्हणाली. झोप शांत, मी खाली झोपतो, तू पलंगावर झोप. शपथ? तिने घाबरून विचारलं.
तुझी शपथ, मी अंगाला हातही नाही लावणार. आश्वासक शब्द आहे हा. मग मी झोपू? तिने विचारलं. झोप, तो म्हणाला आणि थकून झोपून गेली, शांत स्वस्थ. पहाटे जाग आली तिला तर अंगाचं मुटकुळं करून झोपलेला तो. अंगावर पांघरून नव्हते. तिने ते मायेनं घातलं. त्याने गुरगुटून घेतलं. झोपेत थँक्यूही म्हटलं सवयीनं. तिला पांघरून नव्हतं. नवरा बायको एका पांघरुणात. तिला हसू फुटलं. त्याने शब्द पाळला होता. आडमाप देह तिला आता फारसा भीतीदायक नाही वाटला. गुटगुटीत लहान मूल जसं. झोपा स्वस्थ, तिने थोपटलं. भीती कमी झाली होती. झोप झाली का इतक्या लवकर? हो ना, पहाटे उठायची सवय. ऑफिस आता सुट्टीवर? हो, दोन दिवस सुट्टी. ये, थोपटतो. ती कुशीत अलगद शिरली. मृदू मुलायम उबदार वाटला स्पर्श. जराही धुसफूस नाही. आश्वासक सारेच. हे खूप छान आहे, ती मोकळेपणाने बोलली. भीती लोप पावली होती. मी धुसमुसळा नाही, तो म्हणाला. मित्र म्हणाले. काय? ती विचारती झाली. हेच ते, तू जाड बुंधा आणि ती नाजूक डहाळी. असं? अगं खरंच, रेशीम वस्त्रासारखी अंगभर जपून. खरं का? मित्र खूप मोकळेपणी बोलतात, नो आडपडदा. इतकं उघडं वागडं? याहूनही. ईश, या ईश्वर मी जीव द्यायला तयार आहे. अय्या, आता आणखी लोभावू नकोस. असं हो काय? तिनं ओठांचा चंबू केला. त्याला खूप मोह झाला ओठ सील बंद करण्याचा. त्यानं तो मोठ्या मुश्किलीनं आवरला. मला तर मैत्रिणींनी खूप घाबरवलं होतं. काय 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 घाबरवलं? तो असं करेल, कसं करेल. ते असं कसं म्हणजे काय? ओठ आवळेल आणि आणि आम्ही नाही जा. लाजतेस? भीती कमी झाली आहे. ये म्हण ना. मनू, त्यानं गोंजारलं. मनोहर, मनू, तिनं कुजबुजत हाकारलं आणि साऱ्या शंकांचं निराकरण एका आश्वस्त मिठीत झालं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.